15 87, 88 डबल, 15 89, 15 90, 91.
हो, करा 1600.
काय 1600, बाय 1600, 1600 2, 16 1, 2, 16 2, 16 4, 16 4 1 4 2, 16 5, 16 6, 16 6 1 6 2, 1606 रुपये तीन. ओळखार काय?
खाली करा.
यांची घ्या नाही सोंगडे घ्या.
काय 1606 रुपये. 1700, काय 1700 1, 1700 2, 17 4, 17 5,
1, 2, 3, 4. 10 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 12 रुपये, 14, 15, 16 रुपये, 19, 21, 22, 23 रुपये.
आबर बोल. किती?
17 25, 17 41, 42, 17 45, 46, 1740, 46 2, 17 47,
40.
अरे आला का तू?
40, 47 2, 1700 संजय सुमे उदावंतकर, 1747.
मग
हा काय लिमिट? काय 1675 रुपये, 40 रुपये, 1641, 1650, 51,
40. 8, 5, 70, 75, 80, 85, 1700.
1700, 1701, 1702, 1711, 12, 12 1, 12 2,
12.
द्या द्या द्या.
दुसरा 12 केटेकर.
ओ मामा, आवरा पटापटा, सातच मग राहिले.
बोलवा ना रे मग.
काय 1500 रुपये,
सातच राहिले.
1 रुपया.
15 1 रुपये,
1650, 1611.
1604, 1630, 32, 40, 52,
30, 35, 35, 40, 52, 53, 54, 56, 60 रुपये,
58.
1660, 61, 1680, 90, 1700, डबल 2, 17 5, 6, 10, 17 12,
80 रुपये, 2, 5, 10, 11.
13 14
13, 14, 17 14, 15 डबल एक, 17 16, 17 17, 17 25, 26, 17 26 1, 26 2, 17 26 उदावंत.
26. हा, मग ते दाखवतो ना आपण.
काय 1550 रुपये, 51, 15 60, 61, 62, 63, 15 50 76, 80, काय 1600, 16 11, 12, 16 15, 16 16, 17, 18, 19,
अंगणगाव पारेगाव रोड, पोलीस तळपासून पारेगाव कांद्याच अंगणगाव त्या शेजारी.
25.
16 25, 26, 16 27, 16 28, 29, 30, 16 31, 32,
आपले घ्या, आपण बोलू राहील ना फक्त.
अरे चाल ना.
33, 34, 16 35, 36, 37, 38, 39, 16 40, 16 50, 16 50.
इकडं मार्केटला काय म्हणते? हा ना.
1650, 51, 52, 53, 54, 1654, 154, 2, 1654 रुपये केटी का? चला इकडे चला.
86 का?
हा, 1780, 180 2 नाही, 86, 180 2, 1780 3 आहे का?
करा 1600 रुपये.
काय 1600 रुपये, 1625,
25 रुपये,
50.
1680, 1700, 17 25, 25 झाले, 1750, 52, 17 60, 17 70, 17 70 1 70 2,
1700 रुपये, 1 12 रुपये, 30 रुपये, 52 रुपये.
बारी बारी.
हा, 20, 27, 28, 29, 30, 17 31, 32, 33, 34, 17 35, 35 1, 17 35 3 केटी का? काय 17 35.
काय भाव गेले दादा माका?
गेले 1751.
1751. कुठले तुम्ही?
मालखेडा.
मालखेडा.
मालखेडा मुखेड.
मालखेडा मुखेड, बरंच लांबून आले. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव झाले पाण्यात?
1800-1900 रुपये जायला पाहिजे होती, पण आता काय माल त्या पद्धतीत नाही.
हा.
माल चांगला आहे, पण मग व्यापारी आता काय पुढे बी आपल्याला माहिती नाही.
बियाणं कुठलं आहे?
बियाणी आडवंट आहे.
पाडवंटा 751.
माल पहा ना तुम्ही कसा.
माल एकच नंबर.
एक नंबर आहे ना.
पप्पू तिथे, पप्पू सांग रे, पप्पूशी बोला, पप्पू सांगा तेवढं.
काय भाव गेले दादा माका?
मका आहे ना 1771.
1771. कुठले तुम्ही? सावरगाव. हा हा, काल होते.
आज वाढलं हो थोडं.
आज मार्केट वाढलं.
कमी होतं थोडं.
आज वाढलेलं आहे मार्केट. बियाणं कुठलं आहे? हा, काय अपेक्षा होती तुमची?
कमीच आहे तरी पण.
काय भाव झाले?
2000 रुपये जायला.
2000.
2000.
आवरेज घातलेलं आहे.
हा.
आणि
एकर काय आवरेज दिलं?
याच म्हणजे 2 एकरात आहे ना 50 क्विंटलचा आवरेज निघलं.
50 क्विंटल 2 एकरांत. खर्च किती आला?
कमी निघला, भाव पण कमी गेली.
भाव बी आणि सोंगायचे भाव वाढली, 8,500 रुपये एकरान सोंगायची, प्लस त्याच्यात 1300 रुपये इथपर्यंत एका ट्रॅक्टरचं भाडं आहे.
भाडं आहे, बरोबर.
2 ट्रॅक्टरचं भाडं म्हणजे काय राहते?
परवडतच नाही.
परवडत.
परवडतच नाही. भाड्यात 3 क्विंटल माल निघून जातो.
3 क्विंटल.
काय भाव गेला दादा माका?
मक्का गेली आमची 1757 रुपये.
1757. कुठले तुम्ही?
आम्ही बल्लेगावचे.
बल्लेगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून 4 दिवस झाले.
4 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं सीपीच आहे.
सीपी.
काय भाव गेले दादा माका?
1798.
हा, 1798.
1798.
कुठले तुम्ही?
खामगाव पाटी.
खामगाव पाटील. किती दिवस झाले माका काढून?
15 दिवस.
15 दिवस. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्टा 741.
ॲडव्हान्टा 700.
22, 23, 41, 1741,
काय भाव गेले काका माका? काय भाव गेले माका?
1735. आपले तिकडं
1735. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून महिना झाला.
महिना.
काय भाव
बियाणं कुठलं होतं?
बियाणं हे ॲडव्हान्टाच आहे.
ॲडव्हान्टा 751, 741. काका काय भाव गेली माका? हो, काय भाव गेली? हा,
1741.
1741. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका काय आजच काढ.
आजच काढले, आजच आणले. गेले काका माका?
1740.
1740. कुठले तुम्ही?
हा, कुसमाडी.
कुठले? कुसमाडी. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून जवळजवळ 15 दिवस.
15 दिवस. बियाणं कुठलं होतं?
हा, ॲडव्हान्टा.
बियाणं कुठलं होतं? ॲडव्हान्टा. दादा काय भाव गेली माका?
बरी गेली, जाऊ दे.
काय भाव गेली?
1770.
1770. भाव गेली काका माका?
1776.
1776. कुठले तुम्ही?
पारेगाव.
पारेगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून ते 8 दिवस.
8 दिवस. परवडले की मग?
तरी आता मग नाही नसल्यापेक्षा काय.
नसल्यापेक्षा बरं. काय भाव गेली काका माका?
1625.
1625. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून 15 दिवस होईल.
15.
वाळवायला सवड नाही.
काय भाव गेली काका माका?
1751.
1751. कुठले तुम्ही? विसापूर. बरं लांबून आल्या.
लांब काय, जवळ नाही काय, 15-20 किलोमीटर.
हा, मला वाटलं तिकडचं विसापूर. काय भाव गेली काका माका?
17, 21,
1756. कुठले तुम्ही? धुळगाव. किती दिवस झाले माका काढून?
10-12 दिवस झाले.
10-12. बियाणं कुठलं होतं? ॲडव्हान्टा.
751.
काय भाव गेली माका?
1741.
1741. कुठले तुम्ही?
सुकीचे.
सुकी. किती दिवस झाले माका काढून?
सकाळीच काढली.
सकाळी काढले. परवडले का माका?
काय आता पण
नाही
गेले आता भाव.
तुमची अपेक्षा काय होती? काय भाव जायला पाहिजे होती?
1800 1900.
1900 तरी होती.
1900 जायला पाहिजे.
तर काहीतरी परवडला असता.
हा बा, असं आता एवढी वाळून चळून आणेल.
हं.
काय भाव गेला दादा मका?
1760.
1760. 1760. कुठले तुम्ही?
सावखेड.
सावखेडा. किती दिवस झाले मका काढून? किती दिवस झाले मका काढून?
15 दिवस.
15 दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं कुठलं होतं?
सीझन 6540.
6540.
सीझन.
गेल काका मका?
1700.
1730.
1730. कुठले तुम्ही?
करंजी.
किती दिवस झाले मका काढून?
हा,
मका काढून किती दिवस झाले?
3 दिवस.
3 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं आडवं हे सिजांटा.
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव, काय अपेक्षा होती?
आता गेली की 1700 ते, मग काय करतात, आपल्या अपेक्षेत नाही महत्वाची ना.
बरोबर.
हा.
काय भाव गेली काका मका?
1780.
1786. कुठले तुम्ही? अंचलगाव. किती दिवस झाले मका काढून?
कालच काय.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
सीझनटा. 62 68.
62 68. भाव गेली दादा मका?
1770.
1770. कुठले तुम्ही?
अंचलगाव.
अंचलगाव. किती दिवस झाले मका काढून?
पालकाट.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
हा.
बियाणं कुठलं होतं?
या ना माहिती.
भाव गेले काय?
1797.
1797. कुठले तुम्ही?
सांगू सर.
सांगू गोसा. किती दिवस झाले मका काढून?
10-12 दिवस.
10-12 दिवस. बियाणं कुठलं होतं?
हा.
बियाणं कुठलं आहे?
विकल्पची.
भाव गेले दादा मका?
1780.
हा, 1780.
1780.
कुठले तुम्ही?
कोटमगाव.
कोटमगाव. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
हा.
बियाणं कुठलं होतं?
8 घंटा.
ॲडव्हान्टा.
आदिती काटा.
काय भाव गेला दादा मका?
बाहेर आहे का?
मार्केटच्या बाहेर.
1400.
1670.
1670.
कुठले तुम्ही?
अंतरगाव.
अंचलगाव. किती दिवस झाले मका काढून?
संध्याकाळी काढी.
संध्याकाळी. बियाणं कुठलं होतं?
हा, हे कोपऱ्यावरून आणलं ते.
काय भाव गेले बाबा मका?
1743.
1743. कुठले तुम्ही?
गणेशपूर सुट्टी.
गणेशपूर सुक्की. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस झाले.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
हे आडवंटा.
ॲडव्हान्टा. काय खर्च आला एकरी?
एकरी खर्च तसं जर केला तर मग नांगरटी बी एकराला 3 पिसं लागत आहेत.
हा,
3 त्या झाल्या, 3000 म्हणजे 6000 तेच झालं आणि 2 गोण्या 15 एक 20,000 रुपये.
21,000 रुपये खर्च आला.
हा, 20,000 रुपये खर्च.
आणि झाले किती आता?
ती 2 एकर 60 क्विंटल होईल.
60 क्विंटल.
गेले काका माका?
1714.
1714. कुठले तुम्ही?
हा.
कुठले?
नाटेगाव.
नाटेगाव. किती दिवस झाले मका काढून?
हा?
मका काढून किती दिवस झाले?
2 दिवस.
2-3 दिवस. बियाणं कुठलं होतं?
97 99 22.
22 97 99. काय भाव गेले काका मका?
1752.
1752. कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून? किती दिवस झाले मका काढून?
7-8 दिवस झाले.
7-8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
क्रिस्टल. काय भाव गेली? 1752.
परवडली का?
हा.
परवडली मग?
हा, बरं आहे मग आता परवडली.
काय भाव गेले काका मका?
1741.
1741. कुठले तुम्ही?
धानोरा.
धानोरा. किती दिवस झाले मका काढून?
मक्का काढून एक तीन चार चार पाच दिवस झाले.
4-5 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं आडवंत आहे.
मांडून. काय आवरेज दिले एकरी?
एकरी ॲव्हरेज नाही सांगता ना गाड्या.
काय भाव गेले दादा माका? 1741. कुठले तुम्ही?
जायदराची.
हा.
जायदरा.
काय जरा बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्टा.
आडवांटा 751.
चांगला आवरेज आहे.
काय आवरेज दिलं?
आवरेज दिला 35, एकरी 35.
एकरी 35च दिलं. काय भाव गेले दादा माका?
1721.
1721. कुठले तुम्ही?
जायदर.
काय दादा, बियाणं कुठलं होतं?
काय सांगतो?